एक अर्ज केला होता आणि त्यांना असं विचारलं होतं की उपराष्ट्रपतींनी राजीनामा किती तारखेला दिला, राष्ट्रपती भवनास तो कधी प्राप्त झाला आणि तो मंजूर कधी झाला. कारण अजूनपर्यंत राजीनामा मंजूर झाल्याची बातमी कुठे आलेली नव्हती. राष्ट्रपती भवननी लेखी उत्तर दिलेलं आहे अजय बोसला की उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिला या संदर्भात आम्हाला काहीही माहिती नाही, काहीही माहिती नाही. उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याचं नोटिफिकेशन गॅझेट गृह मंत्रालयातर्फे काढलं गेलेलं आहे. म्हणजे उपराष्ट्रपती हा राजीनामा देतो राष्ट्रपतींना, राज्यपाल हा गृह मंत्रालयाच्या अखत्यारीमध्ये असतो, उपराष्ट्रपती नाही. उपराष्ट्रपती राष्ट्रपतींना राजीनामा देतो आणि मग उपराष्ट्रपतींच्या नावाने जो राजीनामा फिरवला गेला सोशल मीडियावरती तो धादांत खोटा आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर आज तागायत उपराष्ट्रपती कुठे आहेत राजीनामा दिल्यापासून, त्या 21 तारखेपासून ते आज तागायत कोणाला माहीत नाही. या अवस्थेला या देशाची लोकशाही येऊन थांबलेली आहे आणि याला लोकशाही म्हणायचं का, हा खरा प्रश्न आहे. आणि मग अशा गोष्टीसाठी, अशा लोकशाहीसाठी म्हणून साने गुरुजी संघर्ष करत होते का, साथी गुलाबराव याच्यासाठी संघर्ष करत होते का, हा तुम्ही आम्ही स्वतःला विचाराचा प्रश्न आहे. आणि जर त्यासाठी ते करत नसतील तर मग त्यांना अभिप्रेत असलेला भारत पुढे नेण्यासाठी म्हणून आपण काय करत आहोत, हा आपण आपल्याला विचाराचा प्रश्न आहे. आज हे RTIला दिलेलं उत्तर मी तर सगळीकडे पसरवतोय, पण हे ज्यावेळेला हे जगात पण जाणार ना, जगामधली माध्यमं आणि जगामधले देश काय दखल घेतील या उत्तराची. राष्ट्रपती भवनाने त्यांच्या लेटर हेडवर दिलेलं उत्तर आहे. हे अत्यंत भयंकर गोष्ट आहे. ही आजपर्यंत भारतामध्ये कधीही घडलेली नव्हती. एक उपराष्ट्रपती नाहीसा होतो.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.